अशी रेसिपी बनवणार आहोत की जी आपल्याला जेवणानंतर खूप गरजेची आहे, जी आहे बडीशेप. त्याच्यासाठी मी इथं हे सगळं सगळं 100-100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि ते मी सगळं वाटीमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता, पुढं मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार आहे बडीशेप बनवण्याची, नक्कीच पहा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बडीशेप. बडीशेप बनवण्यासाठी आपल्याला घरी जी आपण बडीशेप बनवतो, जी खूप आयुर्वेदिक आहे, सगळ्यांनीच खायला पाहिजे, लहान मोठे वयस्कर सगळ्यांसाठी. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे घेतलेली आहे बडीशाप, ही बडीशाप भाजलेली आहे, तुम्ही हिरवी म्हणजे कच्ची घेतली तरी चालेल. इथं सगळं मी 100-100 ग्रॅम घेतलंय. हे जे पाकिट आहे इथं पाहू शकता, ही 100 ग्रॅमचे आहे. हे सगळं मी 100-100 ग्रॅम घेतलंय. फक्त जिरं मी 50 ग्रॅम घेतले, कारण जिरं कडू असतं त्यामुळे थोडंसं कमी घेतले, पण त्याचे पण खूप फायदे आहेत, त्यामुळे ते पण टाकायचं आपल्याला. 50 ग्रॅम जिरं, 100 ग्रॅम खडीसाखर, 100 ग्रॅम तीळ, 100 ग्रॅम बडीशेप आणि ही 100 ग्रॅम धन्याची डाळ आहे, म्हणजे जे धन असतात त्याची डाळ आहे ही. आणि ही आपली खसखस, सॉरी खसखसच म्हणते, ही अजवाईन आहे, ही जी आपण भज्यात वगैरे टाकतो ती, ही सगळ्यात मेन आहे, ही असायलाच हवी. ही पण थोडी तिखट असते, पण मी एवढं सारं आहे त्यामुळे मी ही पण 100 ग्रॅम घेतली. आणि ही आलसी हे पाहू शकता, ही पण भाजून टाकायची, हे पण खूप फायदेशीर आहे. आता हे सगळं आपण भाजून घेऊया. आता गॅसवरती आपण कढई तापायला ठेवलेली आहे, कढई पण छान तापलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे सगळं भाजून घेणार आहोत. अगोदर आपण थोडीशी अजवाईन भाजून घेऊया, ओवा. आणि हे छान स्वच्छ आहे एकदम, ह्याला बिलकुल ह्याच्यात खडे खुडे काय नाहीये. जर तसं असेल तर निवडून घ्यायचं, पण ह्यात नाहीये. आता मी हे छान भाजून घेते. आता हे छान भाजून झालंय, मस्त याची स्मेल यायला लागली. आता हे आपण काढून घेऊया. हे पाहू शकता, हे आपण ह्याच्यात काढून घेतलंय. आता आपण सगळं एकत्रच करणार आहोत, त्यामुळे आता मी ह्याच्यात तीळ भाजते. हे तीळ पण हाडांसाठी वगैरे खूप फायदेशीर आहेत, हे पण मी ह्याच्यात भाजून टाकते. तसे तर तुम्ही बिन भाजता पण तीळ खाऊ शकता, पण आता मी बडीशाप पण बनवणार आहे त्यामुळे भाजून घेते थोडेसे. तीळ पण आपले छान भाजले आहेत, पाहू शकता कसे तडतड तडतड उडतात हे, म्हणजे हे भाजलेत आता. आता हे पण आपण काढून घ्यायचे. ह्याच्यामध्ये सगळं एकत्रच आपल्याला करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही अलसी भाजून घेऊया. हे पाहू शकता किती छान आहे, ही अशी पण तुम्ही खाऊ शकता.
सेम आपल्याला हे पण तसंच भाजायचं आहे, एकदम तडतड वाजेपर्यंत. जवस, ह्याला मराठीत जवस म्हणतात आणि हिंदीत अलसी वगैरे असं म्हणतात. हे पाहू शकता, आम्ही याला जवस म्हणतो आमच्याकडं. हे जवसाची चटणी वगैरे पण खूप छान होते आणि हे असंच पण खायला पण खूप छान लागतं. हे पण आता आपण भाजून ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. इथे पाहू शकता, हे पण आता आपलं भाजून झालेलं आहे जवस. हे पण आपण ह्याच्यात टाकून घेतलं. तडतड तडतड वाजलं म्हणजे हे भाजलं. जास्त करपवायचं पण नाही आपल्याला. आणि आता ही धन्याची डाळ आहे, ही पण आपण भाजून घ्यायची. इथे पाहू शकता, हिला पण आपल्याला भाजायची आहे. आपली धन्याची डाळ पण भाजून झालेली आहे, ती पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. पाहू शकता, उक्कड सटकते. आणि आता ह्याच्यात आपल्याला जिरे भाजून घ्यायचे. जिरे पण आपण ह्याच्यात अशाच पद्धतीत भाजून घ्यायचे तडतड वाजेपर्यंत. जिरा पण आपलं छान भाजलेलं आहे, पाहू शकता. हे पण तडतड उडायला लागले आणि जास्त करपवायचं नाही. हे पण आपण ह्याच्यात टाकून घेतलं. आणि आता आपली राहिली बडीशाप, आणि ही बडीशाप भाजलेलीच आहे, त्यामुळे आपल्याला फक्त हिला थोडीशी शेकायची आहे, जास्त भाजायची नाही, म्हणजे फक्त कडक करायची जी सादळलेली आहे, कारण ही भाजलेलीच आहे जास्त. बडीशाप पण आपली कडक झालेली आहे छान, ती पण आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊया. हे पाहू शकता. आणि आता आपलं सगळं काही गरम करून झालेलं आहे आणि ही जी खडी साखर आहे हे आपण थंड झाल्यानंतर टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आता ही सगळी बडीशाप आपल्याला एकत्र करून घ्यायची आणि थंड करून घ्यायची आणि अशी खायला खूप छान लागते. मस्त थंड झाल्यावर तुम्ही बरणीत भरून ठेवू शकता आणि ह्याची पावडर बनवून पण ठेवू शकता. गरम पाण्यात, कोमट पाण्यामध्ये एक एक चमचा घ्यायचं, त्याचे पण खूप सारे आपल्याला फायदे होतात. आणि तसं आपल्याला आवडत नसेल तर ही अशीच आपण जेवणानंतर ना थोडी थोडी खायची. आपल्या शरीराला, हाडांना, प्रत्येक गोष्टीला ह्याचे खूप सारे फायदे आहेत. आणि आता हे थंड झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला ही खडी साखर मिक्स करायची आणि हवं असल्यास थोडी चव हवी असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, काळं मीठ, त्याने पण खूप छान टेस्ट येते. आता मी हे सगळं गार करून ठेवणार आहे. हे पाहू शकता, मस्त अशी आपली बडीशाप झालेली आहे. आणि सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.